हिंगोली शहर हद्दीत बांगरनगर भागात काही दिवसापूर्वी घरफोडी झाली होती. तसेच पोलीस स्टेशन हिंगोली ग्रामीण हद्दीत गंगानगर कारवाडी येथे घरफोडी झाली होती. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक मोहन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विक्रम विठुबोने यांच्या पथकाने गोपनीय माहिती आधारे संतूक पिपरी येथील आरोपीस ताब्यात घेऊन चोरी केलेल्या सोन्या चांदीचे व चोरीत वापरलेली मोटरसायकल, चार्जिंग बॅटरी, एकूण 12 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून पोलीस स्टेशन हिंगोली शहर व पोलीस स्टेशन ग्रामीण हिंगोली येथील दोन गुन्हे स्थानिक गुन्हे शाखेने उघड केले आहेत, अशी माहिती जनसंपर्क अधिकारी पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून 5 वाजता प्राप्त झाली आहे.